आज आम्ही आंदोलन करून त्या प्रशासनाला एक निवेदन दिलं. त्यांनी सदतीसशे पन्नास रुपये आमच्या प्रतिटन पंचवीस सव्वीस या हंगामाला द्यावा, त्या संदर्भात त्यांना आम्ही तसे निवेदन दिलेलं आहे.
डायमंड शुगर या फॅक्टरीला सदतीसशे पन्नास रुपये दर मागणीसाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
प्रशासनाचं म्हणणं आलं की आपल्या
सर्व सर्व शेतकरी संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत.
ज्या तीन बैठकी झाल्या त्या तीन बैठकीमध्ये प्रत्येक वेळेला आम्ही जरा दर वाढवून तुम्हाला दिलेला आहे. पहिल्या बैठकीमध्ये आम्ही तीन हजार घोषणा केली होती, ती एकतीसशेवर नेली. दुसऱ्या बैठकीवर आम्ही एकतीसशे पन्नास अशी केली आणि तिसऱ्या बैठकीमध्ये बत्तीसशे पन्नास म्हणजे एकतीसशे पन्नास अधिक शंभर अशी केलेली आहे. परंतु शेतकरी म्हणतात की आम्हाला लेखी दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी जाणार नाही, असा शेतकऱ्यांनी इथला पवित्रा घेतलेला आहे. प्रशासन त्यांच्याकडे लेखी आणेल तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, हेही या ठिकाणी सांगतो. तसेच सदतीसशे पन्नास ही शेतकरी संघटनांची आणि सगळ्यांची मागणी असताना आज शेतकऱ्यांचा, संघटनेचा, प्रशासनाचा काय जो तोडगा निघल त्यावर शेतकरी जर समाधान झाले तर समाधानकारक जर तोडगा निघाला तर ते समाधान होतील, नाहीतर असाच संघर्ष सुरू राहील.
डायमंड शुगर या फॅक्टरीला सदतीसशे पन्नास रुपये दर मागणीसाठी या
येत्या काळामध्ये कारखानदार, शेतकरी संघटना, शेतकरी असा एक मोठा संघर्ष उभा राहील, एवढं मी प्रशासनाला, सरकारला सांगणार आहे. याच ठिकाणी एक गोष्ट मी करत आहे, येत्या काळामध्ये आम्ही एक कराड पाटण या ठिकाणी कराड तहसीलदार कचेरी ते पाटण तहसीलदार कचेरी या ठिकाणी ऊस दराच्या बाबतीत, कारण ऊस आमचा कडू झालेला आहे, सगळ्यांना साखर देऊन तो गोड करतो, परंतु आम्हाला तो आमच्यासाठी मात्र कडू आहे.
डायमंड शुगर या फॅक्टरीला सदतीसशे पन्नास रुपये दर मागणीसाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
तो गोड होण्यासाठी आणि प्रशासनाच्या आणि सरकारच्या दारात आमची मागणी पोचण्यासाठी आम्ही एक भव्य मोर्चा काढणार आहे.
सर्वजण.
त्याचे प्रशासनाला आधी निवेदन दिले जाईल.
दर मागणीसाठी विविध संघटना आणि तसेच सर्व शेतकरी सामील झालेले आहेत. शेतकऱ्यांचा हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून आम्हाला समजलं की इथं असं असं ऊस दर मागणीसाठी निवेदन द्यायचं आहे. म्हणून मी कराड दक्षिण काँग्रेस तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारीनं शेतकऱ्यांच्यासाठी आपण पण उपस्थित राहूया म्हणून या म्या- आंदोलनासाठी उपस्थित राहिलेलो आहे.
खरोखर जे त्यांनी मुद्दा आत्ता ह्या संघटनेच्या लोकांनी जे मांडले की शेतकऱ्याला उत्पादन खर्चाच्या आधारावर दर मिळत नाही आणि मुळात शासनानं खतावरच्या बी बियाणाच्या सबसिडी बंद केल्यात, त्या जर सबसिडी असत्या तर दर कमी राहिला असता तर चाललं असतं. इकडून पण शेतकऱ्याला मारतात, कारण इकडं साखरेचे दर वाढले की खाऊ इतर जनतेचा विचार करायला लागतो सरकारला. तर तुम्ही मग खताच्या सबसिडी का बंद करताय, बी बियाणाच्या सबसिडी का बंद केल्यात? तर त्या जर जर चालू ठेवल्या असत्या तर ही वेळ आली नसती. आणि ज्या बाकीचे जे कारखाने आहेत सहकारी कारखाने, त्यांनी जो दर डिक्लेअर केला आहे, अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की या पण डायमंड फॅक्टरीसुद्धा तोच दर द्यावा, म्हणजे इतरसुद्धा खाजगी गुराळ मालकसुद्धा तोच त्या दराप्रमाणे देतील. डायमंड शुगर फॅक्टरीचं इथं स तसं सहकार्य असतं शेतकऱ्यांना. इतर सहकारी कारखान्याचं कसं प्रोग्रामप्रमाणे ऊस नेतात, तसं ह्यांचं थोडंसं अडचणीतलं वगैरे असलं तर आता आम्हीसुद्धा इथं देतो ऊस, कारण प्रोग्राम बघायला वेळ लागतो, काही अडचण असती, पण त्यांनी दरासाठी सहकार्य करावं ही मी कराड काँग्रेस दक्षिण दक्षिण काँग्रेसच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.